नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
अध्यक्ष महोदय, तिथल्या लोकांची जर परिस्थिती बघितली, अनेक वेळेला आज आपण भाषणाच्या माध्यमातून इथं बोलतोय, पण महाराष्ट्र एकीकरण समिती असेल त्या समितीच्या माध्यमातून अनेक वेळेला बेळगाव भागात आम्ही फिरलेलो आहे, बेळगाव भागातल्या शहरात गेलोय, गावात गेलोय, वाडी वस्त्यांवरती गेलोय आणि तिथली जर भयावह परिस्थिती बघितली, मराठी भाषेला आपण इथं अभिजात दर्जा दिलेला आहे, पण तिथं मराठी बोललं तर आपल्या लोकांची परिस्थिती काय केली जाते ही जर परिस्थिती बघितली तर अध्यक्ष महोदय, आपण सर्वांनी कुठेतरी एकत्रितपणाने निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना आजपर्यंत महाराष्ट्रानं यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवून, मानवतेचा धर्म डोळ्यासमोर ठेवून कधी तिथली लोक आपल्याकडे आली म्हणून आपण काठी उगारण्याचा प्रयत्न केला नाही. पण अध्यक्ष महोदय, फक्त महाराष्ट्राचा मराठीमध्ये बोर्ड लावला म्हणून येळूर सारख्या गावामध्ये घरातनं बाहेर काढून पुरुषांना, स्त्रियांना, लहान मुलांना पोलिसांनी काट्या लाट्यांनी मारलं. अनेकांचा त्यामध्ये आतापर्यंत आपण जर इतिहास बघितला तर अनेकांनी हौतात्म्य पत्करलेला आहे. आणि प्रकरण न्यायप्रविष्ट असताना अध्यक्ष महोदय, शेजारच्या राज्याकडून मराठी माणसाला, मराठी अस्मितेला अशा पद्धतीची वागणूक मिळणं हे निषेधार्ह आहे. त्यामुळं राज्य शासनाच्या माध्यमातून यावरती काम केलं जावं. अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळातली परिस्थिती आपण बघतोय, एसट्यांवरती झेंडे लावले जात आहेत, इथनं गेलेल्या ड्रायव्हरला कन्नड आलंच पाहिजे अशी सक्ती केली जाते. आपण सर्वांनी एका गोष्टीच्या अध्यक्ष महोदय, काही भागातली अनेक मुलं बेळगावला कॉलेजला आहेत, अनेक मुलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये कॉलेजला त्या राज्यामध्ये शिकतायत. उद्या त्या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची काळजी महाराष्ट्रातल्या सरकारने घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अनेक लोक संघर्ष करतायत. मगाशी माझ्यापूर्वी बोलत असताना काही महोदयांनी, आमदार महोदयांनी बोलत असताना तिथल्या आपल्या सरकारी योजनांचा लाभ आपण त्यांना देतोय असं सांगितलं अध्यक्ष महोदय. पण आज माझ्या मिरज तालुक्यामध्ये असेल, सांगली शहरामध्ये असेल, कर्नाटक भागातले अनेक लोक ट्रीटमेंट घ्यायला येत असतात. कर्नाटकाच्या ज्या सवलती आहेत वैद्यकीयाच्या त्याचे दर जर बघितले तर महाराष्ट्राने सुद्धा कुठेतरी दर सुधारण्याची आवश्यकता, ही दुरुस्ती आरोग्य मंत्रालयाला अध्यक्ष महोदय करायची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण वेगवेगळ्या पद्धतीचे लाभ देत असताना आज बेळगाव शहरामध्ये ज्यावेळेस संघर्ष चालू आहे त्यावेळेस आपले अनेक तरुण सहकारी तिथं संघर्ष करत असताना तिथल्या कन्नड ज्या संघटना आहेत त्या आपल्या तरुणांना त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. अध्यक्ष महोदय, माझे सहकारी शुभम शेळके हे तिथे एकीकरण समितीसाठी काम करतायत. आपण पक्षाच्या पलीकडे जाऊन अशा लोकांकडे अध्यक्ष महोदय बघितलं पाहिजे, कारण ते मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न करतायत.
एका व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून अनेक कन्नड संघटना एकत्र येत आहेत, त्या व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून रास्ता रोको करतायत. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे की एका व्यक्तीला थांबवण्यासाठी अनेक संघटना जर बेळगाव शहरामध्ये येत असतील तर अशा तरुणाला ज्यानं मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला संरक्षण देण्याची भूमिका या राज्य सरकारनं अध्यक्ष महोदय घेण्याची आवश्यकता आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.